क्रांतिकारी लाल सलाम. आज दिनांक एकोणीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र आरोग्य मित्र कर्मचारी संघटना सी I T U संलग्न यांची पुणे जिल्ह्यातील सर्व आरोग्य मित्रांची एक मीटिंग सारसबाग, पुणे येथे पार पडली. अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात आमची मीटिंग पार पडली आणि दोन हजार बारापासून शासन, प्रशासन, टी पी ए आमचे जे काही आर्थिक, मानसिक, शारीरिक पिळवणूक करून घेत आहे, त्याविरुद्ध आम्ही बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून बेमुदत महाराष्ट्र बंद करत आहोत, संपावर जाणार आहोत आणि त्या संपाची पूर्वतयारी म्हणून आजची ही मीटिंग इथे पार पडली. आम्ही आमच्या मागण्या पूर्ण झाल्याशिवाय अजिबात शांत बसणार नाही. या मदमस्त हत्तीच्या स्वभावाचे असणारं हे प्रशासन, हे टी पी ए यांना जाग आलीच पाहिजे आणि आरोग्य मित्रांना न्याय मिळालाच पाहिजे. क्रांतिकारी लाल सलाम, इन्कलाब जिंदाबाद.